Rahaupdatenews.
अवैधरित्या गांजा बाळगणारा आरोपी मुकेश यास एमआयडीसी पोलिसांनी केले गजाआड. जळगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असलेले पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा मेहरून बगीचा परिसरात गांजा ताब्यात घेऊन विक्री करण्याच्या उद्देशानं मोटरसायकलवर फिरत आहे. सदरची बातमी ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवले असता त्यांनी स्वतः तसेच पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर, पोलीस नाईक योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे अशांचे पथक तयार केले. सदर पथकानं गांजा विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना तो शिवाजी महाराज उद्यान मेहरून बगीचा इथं शोध घेता सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यास चारही बाजूंनी सापळा रचून एका संशयितास ताब्यात घेतले. त्याच्याजवळ एक गांजा भरलेली गोणी मिळून आल्यानं पोलीस निरीक्षक संदीप भटू पाटील यांनी शासकीय पंच, फोटोग्राफर, वजन काटाधारक, फॉरेन्सिक वॅग यांना घटनास्थळी पाचारण करून संशयित मुकेश विष्णू अभंगे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार कंजरवाडा, तांबापूर, जळगाव याच्या ताब्यातून नऊ किलो पाचशे बावीस ग्रॅम गांजा आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण एक लाख सात हजार एकशे बत्तीस रुपयेचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांच्या फिर्यादीवरून एनडीपीएस कलम आठ क, वीस ब आय दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदर गांजा बाळगणाऱ्यास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन नवले, पोलीस कॉन्स्टेबल चेतन पाटील हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की अवैधरित्या कोणी अंमली पदार्थाची विक्री करत असल्यास त्याबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशनला तात्काळ खबर द्यावी. खबर देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.